नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ अदिती अभिजित राजवैद्य आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. बघता बघता आज नवरात्रीचा सहावा दिवस आलाय. आजचा विशेष रंग राखाडी आहे. आजची सहावी माळ असं म्हणतात. आज देवी आई कात्यायनी देवीच्या रूपात येत आपल्यासमोर असते. तिचे वर्णन आज आपण बघूया. कात्यायनी माता तेजोमय रूप, सिंहावर आरूढ चार भुजा अनुप, राखाडी रंगी स्थिर सामर्थ्य अनंता, भय शोक रोग हरिती कृपामयी माता. राखाडी छटा जशी संतुलनाचा मार्ग, ना काळोख ना शुभ्रता, मध्यमतेचा भार. धैर्य संयम शहाणपणा राखाडी रंग सांगतो, स्त्री शक्तीच्या तेजात जीवनाला दिशा देतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ, माझ्या या 8 ओळी आवडल्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.